ती रानु मंडल नाही का बघा, लय फॉर्म मध्ये आली ती आणि इतका माज आला होता तिला, हो अगदी असा माज आला होता माणसाने तिला. एकच ते हे गाणं केलं तिने, तेवढंच कडवं केलेलं आहे. आणि त्या त्याच गाण्यानं ती काय सांगायचं कुठं गेली ना, हे कसं सेम रानू मंडलचा आणि याचा काहीही फरक नाही, तिच्यासारखंच. तिचं नाही का उदयास आली, काय करत होती, भीक मागत होती. एकाने तिचा व्हिडिओ टाकला, त्या आलं ते पोचला त्या हिमेश रेशमियापर्यंत, त्याने उचललं तिला, तसं जसं याला उचललं शरद पवारांनी. याने केला धिंगाणा, याचा धिंगाणा पोच पोचला महाराष्ट्रभर, तो पोचला वाकडेश्वरांकडं, वाकडेश्वरांनी घेतला उचलून याला, हा आणि झाला मग धिंगाणा चालू. त्याच पद्धतीत रानू मंडलला काय माज आऊ, एका ठिकाणी बँकेत गेली होती ती, कोणतरी महिला तिला म्हणत होती मला सेल्फी घेऊ द्या. समझ में नहीं आता क्या, नॉनसेंस, मैं सेलिब्रिटी हूं मैं, नॉनसेंस, ऐसे ऐसे फोटो निकालते हैं क्या, नहीं मेरे मेरे साथ फोटो नहीं निकालने का. जसा हा करतोय, सरको सरको, बस खाली, ए बस खाली, हा राहणार तू. ह्याचा बूट जसं रानू मंडलनी नाही का त्यावेळेला एवढा मोठा हार, काय तिची ती साडी, काय तिचा तो मे बया तो मेकअप बघून तो काय, तसा हा रानू मंडल होणार आहे महाराष्ट्राचा. हा याच आहे ना झाल्यावर आहे ना ती रानू मंडल नाही का आता ती बसली त्या पडक्या घरात मध्ये, ते त्यांनी दिलेले होते हिमेश रेशमियाने पैसे, त्याच्यात मध्ये ते एक घर घेतलेले जिथं वास सुटलेला आहे, कुठं पण हाकती तसा हा कुठं पण घाण करणार आहे. ए सरकार, ए फडणवीस, येऊ का सागर बंगल्यावर, आलो सागर बंगल्यावर, तुला मारून टाकायचं का, आमच्या लेकरा बाळाला भेटू द्यायचं नाही का, आमच्या लेकरा बाळाला मोठं होऊ द्यायचं नाही का, आमच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास खायचा का, आमच्या लेकरा बाळाला खुशी खुर्चीवर बसू द्यायचं नाही का, गरिबांच्या लेकरांना तुला मारून टाकायचं का? याच्याशिवाय तू काही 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 करू शकत नाही जरांगे, अजिबात नाही. आणि तुझे हे डायलॉग आहे ना ऐकून ऐकून महाराष्ट्राचे कान विटले अरे. पण कसं आहे माहिती आहे का, तुझे जे गुरु आहेत ना शरद खान साहेब, शरद खान साहेबांनी अख्खी मीडिया विकत घेतलेली, त्याच्यामुळे तर मीडिया तू मूर्ख आहे, तुला काहीच अक्कल नाही, तरी पण मीडिया तुझ्याच पुढे बसते. तुला काय उत्तर देतो तू ते तुझं तुलाच कळत नाही, तरी मीडिया तुलाच प्रश्न विचारते. आणि अगदी तुला नेमून दिला मीडियाने तर एक पुन्हा पुन्हा एकदा सांगते, सिद्धार्थ गोदाम सारखी पत्रकार तुला नेमून दिले की त्यांनी प्रश्न विचारायचे, तू उत्तर द्यायची. काय सिद्ध होणार रे यातनं? तू कालही लफंगा होता, आजही लफंगा आहे, उद्या सुद्धा लफंगाच राहणार. पण उद्या तुझी ना रानू मंडल झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द महाराष्ट्रातल्या जनतेने लिहून घ्या. जरांगेची नाय ना रानू मंडल झाली ती, कारण याच्या तोंडातनं घाणच बाहेर पडते ना. आणि अगदी जशी ती नाही का वाट बघत असती त्यावेळेला नाही का मीडियाने तिला लय उचलून धरलं होतं, तशी ती आता युट्यूबरची वाट बघती, यावं युट्यूबर्सनी मला पार्सल आणावं खायला, काहीतरी आणावं मला खायला आणि माझा आपला व्हिडिओ बनवावा कसा तरी. तसं सेम ती पद्धत याची होणार आहे.
हा हा पण असाच युट्यूबरची वाट बघणार आहे, या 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 माझा व्हिडिओ बनवा, माझी मुलाखत. त्यावेळेला तर याला आहे ना लांब लांबपर्यंत याची काहीच बातमी कुणीच दाखवणार नाही. न्यूज चॅनल हे टी व्ही चॅनल जे आहेत ना सॅटेलाईटवाले, हा याला जे याची Social media टीम आहे ना यांनी बनवलेली ती चार पाच जणांची, हा मग ते चार पाच जण आपले डॉलरसाठी त्याच्याकडे जात जातील, जे आजही ते डॉलरसाठीच काम करतायत. हा ते इतका जीवाच्या आकांतेने नाही का डॉलरसाठीच काम करतायत, बाकी कशासाठी नाही, त्यांना काही घेणं नाही. हा कोण काय ते ते पण त्याच्यासारखेच, हा ते पण ए पाहिलं का ए कशी गर्दी, <laughs> अरे काय करताय काय रे तुम्ही लोक, बुद्धीचा आणि तुमचा कुठं काही संबंध आहे की नाही रे? देव बुद्धी वाटत होता तेव्हा तुम्ही कुठं गेले होते जरांग्यासोबत ओढ्याला? इतकं इतकं माणसाने मूर्खासारखं वागावं, लिमिट असतं काहीतरी लिमिट, आणि इतकं नालायक सारखं वागावं. खुलेआम धमक्या देता, धमक्या देऊन त्या म्हणजे घरी जाऊन मारता, आणि कुणाला मारता? वृद्धांना. जे मुघलांनी केलं होतं त्याच्या काळात मध्ये स्त्रियांना वृद्धांवर हात घालत होता, तेच तू करायला लागला जरांगे. जे मुघलांनी केलं होतं ना छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या अगोदर, तेच तू करायला लागला ना. खपून नाही घेतल्या जाणार रे, लक्षात ठेव, खपवून घेतल्या जाणार नाही. हा ईट का जवाब पत्थर से देंगे. हो. आणि ही सुष्मीबाई म्हणती काय बरं तुम्ही काय खिशातून दिलंय का, काय संबंध? अगं खिशातून का देतील, सरकार चालवतायत ते, मग सरकारच्याच तिजोरीतून देतील ना. परंतु त्यांनी दिलंय ग लोकांना, ए खापर तोंडे सुष्मी, त्यांनी दिलंय लोकांना. तुझा तो उद्धव बाहेर बसा, त्याच्यावर उद्धव ठाकरे उभं करा, त्याच्यावर बाळासाहेब ठाकरे उभं करा, त्याच्यावर आदित्य ठाकरे उभं करा, आणि मग फडकी मटकी. तर ते तुझं उद्धव ना त्याने घर भरलंय त्याचं. वाकड्याचा तर विषयच वेगळा गे, त्याने तर असे उकरू उकरू त्याच्या चवळ्या लागल्या असतील, काय सांगायचं तुला. पण त्यांनी समाजाला दिलं नाही. तसं या लोकांनी समाजाचं घेतलं आणि समाजाला म्हणजे जे घेतलंय ना, टॅक्स घेतलाय ना, तो परत समाजाला वाटलाय. तर त्याच्यामुळं नक्कीच ते सांगणार ना आम्ही केलंय म्हणून. तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय सांगणार आहे? हं खरकट्या तोंडाचे असं म्हणायचंय मला. ज्या वेळेला बघा, ज्या वेळेला हाके मुलाखतीसाठी बसलेत ना, कसा पळाला हो हा. अरे तुझ्यात धमक होती ना, द्यायची होती हाकेच्या प्रश्नांची उत्तरं. याला माहित होतं मी देऊ शकत नाही याच्या प्रश्नांची उत्तरं. आणि चॅनलवाल्यांना पण हे दाखवायचं होतं की तुम्ही लोक जे बोलता ना, आम्ही असं नाही की त्याला आम्ही बोलवत नाही चर्चेसाठी, की बाबा बाकीची मंडळी असताना याला का चर्चेत घेत नाही, याचीच का मुलाखत घेता, असे त्यांना आम्ही सुद्धा कमेंट करत होतो. त्यांनी दाखवून दिलं की हा माणूस पळतोय रे, म्हणून त्यांनी ती क्लिप डिलीट पण केली नाही, त्यांनी ती तशीच राहू दिलेली. हे पळायला लगेच कोण आहे, त्याने हाकेचं तोंड पाय, त्याला घामच फुटला, त्याला वाटलं आता मी काय उत्तर देऊ, देऊ शकत नाही. <laughs> पुढं संविधानात बसलेलं होतं त्याच्या, त्याला वाटलं मी हे मला काही कळत नाही, रत्ताळ मला बघता सुट्टे नाही तुला, तू त्या वृद्ध आईंवर हात घातलाय, ते वृद्ध काका होते जरांग्या, त्यांच्या माध्यमातून तू मारलेलं आहे त्या लोकांना, एवढं लक्षात ठेव. तुझे तुझे बेवडे अरे पिलेले आहेत ते फुल दिसतायत, जरा मग ते तुझे नव्हते तर तू पत्रकार परिषद घेऊन या गोष्टीचा निषेध का नाही केला? तू का नाही बोलला की त्या दोघांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कारण त्यांनी त्यांच्या घरी जाऊन वृद्ध आईवर आणि त्या वृद्ध काकांवर हात नव्हता उचलायला पाहिजे. का नाही बोलला तू? तू नीच प्रवृत्तीचा आहे हे सिद्ध होतं इथं. तुझी प्रवृत्ती अशीच आहे, पण लक्षात ठेव, तुझ्याही घरात बाप आहे, तुझ्याही घरात तुझी आई आहे. हा आम्ही नाही करणार तसं बरं का रे, कधीच नाही. जातीवंत मराठा, हिंदुत्ववादी मराठा कधीच करणार नाही. हिंदू मराठा कधीही असं वागणार नाही, कारण आमचं हिंदुत्व आम्हाला हे शिकवत नाही वृद्धांवर हात उचलायचा, अजिबात नाही, बिलकुल नाही. त्यामुळे आम्ही नाही करणार. ती वृत्ती तुझी आहे, याचे परतफेड आहे ना तुला इथंच करायचे आहेत, कुठल्या ना कुठल्या मार्गाने. दुनिया गोल आहे, इधर से जाएगा ना तो इधरच आएगा. हा, तुझे देशील ना तेच तुला मिळेल. तुझे वाटतोय ना दंगलीचं जे काय तू स्वरूप महाराष्ट्राला आणलंय ना, जे तू फळी तयार करतोय ना, आज जो तो बेवडा त्याला मारायला आला होता ना, म्हणजे याला बारसकरला, त्यांच्या आईला मारलं, त्यांच्या शेजारच्या काकांना मारलं, तोच बेवडा उद्या तुझ्याही घरी घुसणार आहे, कारण त्याचा जामीन होणार नाही. हा, कारण तुला काही घेणंच नसतं, तू माणसं वापरतोय, तुझ्या गावातलेच ते आहेत तीन चार जण, त्यांनी सांगितलेलंच आहे. तू कोपर्डीच्या ताईच्या घटनेमध्ये कसा त्यांचा वापर केला, तू वापर करणारा आणि फेकून देणारा माणूस आहे, तू बघत पण नाही. आणखी एक परवाच्या दिवशी त्या दादाचा फोन आला होता, त्याचा बापाने फाशी घेतली, तू त्याला साधा फोन पण केला नाही आणि उलट त्याला एक निरोप पाठवतो की तुझ्या बापाने फाशी घेतली कर्जामुळं, तुझं लग्न मोडलं म्हणून, तर हे सांगू नको. तर काय सांग मीडियाला किंवा काय रिपोर्ट दे पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये असा जबाब दे की माझ्या बापाने आरक्षणासाठी फाशी घेतली.
मेलेल्या माणसाला सुद्धा तू खोटं वागायला लावतो का रे? माणूस मेल्यावर तू पण सोडत नाही जरांग्या तू. अरे लय बेकार माणूस आहे रे तू, लय घाणेरडा गलिच्छ माणूस आहे, गलिच्छ. लय माणसं बघितलीत पण तुझ्या एवढा गलिच्छ खोटारडा माणूस बघितला नाही बघ. हा, त्याच पद्धतीत तुला सांगते, जेव्हा या लोकांचा जामीन होणार नाही ना, हे बघ कसे तुझ्यावर मुततात येऊन तिथं. हा, हेच ना बरोबर तुला की या याच्याच सांगण्याहून केलं होतं आम्ही, यांनीच आम्हाला सांगितलं होतं, त्यांना अडकवलं तू तर काही ते तुला सोडणार आहेत वय. हा, हे बेवडे कोणाचेच नसतात, त्यामुळं तुला पण सुट्टी नाही बघ, इथेच मिळणार आहे. आणि अरे कसं आहे माहिती आहे का, तिबीटला वगैरे बसत जा दुसऱ्यांच्या सोबत, हम्म चर्चासत्राला बसत जा, पळ नको काढत जाऊ रे, पळून नको जात जाऊ, मग लोक तुला मूर्ख समजतात ना. तू पळून गेला लोकांना वाटलं मूर्खच आहे, मग किती तुझी ती क्लिप व्हायरल झाली. असं नाही करायचं जरा नांगे, तिथं बसायचं लोकांना सांगायचं की अरे मी थोडा येडा नाही, मी अख्खाच येडा आहे, माझ्या डोक्यात गांजा गांजाच भरलेला आहे. हा, हे हे लोकांना दाखवून द्यायचं तू बसून. बरं का रे जरा नांग्या, हम्म बरं का जरा नांग्या, होणार तुझी, तुझं आहे ना लक्षात ठेव, होणार तुझे. माझा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. आज मी तुम्हाला आठवण करून दिली नाही तर तुम्ही लोकांनी लाईकच केलं नाही रे, असं कुठं असतंय का? ज्या कमेंटला मी उत्तर देते, ज्या कम मी सर्व कमेंट वाचत असते, ज्या कमेंटला मला वाटतं उत्तर द्यावं त्या कमेंटला मी नक्की उत्तर देते. सो कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. सो हरकत नाही, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, विनंती आहे माझी.